बारामती मोठी मोर पंथांची वस्ती, तिथेच गोरगरीब श्रीमंत राहती एकमेती. रत्न जन्मले छान सिंहाची खाण, शरद पवारांना जगात मिळतो मान. अण्णाभाऊचं साहित्य वाचताना माणसाच्या अंगावर शेरे येते, रक्त सळसळतं, व्हायला असलं होतं का म्हणते. आमचे आईवडील लहानपणी मेली म्हणून शिक्षण नव्हतं आम्हाला, आणि शाळेत घातलं नाही बाप मेलं.
ही पूर्वीपासून प्रथा चालू आली आहे. लग्न झाल्यानंतर जागरण देवाला जाणे, तुळजापूरला जाणे, बाळ्याला जाणे किंवा ज्योतिबाला जाणे, ही देवदेव करणे, तिथनं प्रसाद बांगड्या काय देवदेव केलेला आणायचं आणि त्यानंतर आपल्या दारामध्ये ती सोळावीच्या दिवशी ती पूजायचं, परड्या बोलवायच्या, गाठी कोटंबा डवर पतर दारात मांडून त्याची पूजा करून आणि नंतर ती चौक ती भरून गोंधळाला सुरुवात करते.
शिक्षण ही माणसाच्या आयुष्याचा तिसरा डोळा आहे. शिक्षण हे ज्ञान आहे. ही आपण बाकीच्या अंधश्रद्धेकडे न वळता शिक्षणाकडे वळणं अगदी तितकंच खरं आहे, तर ती माणसाच्या आयुष्यात माणूस म्हणून जगू शकतो. पण काही लोकांची परिस्थिती शिकण्या इतकी नाही, तशा माणसाने त्यांना थोरपणा जाणवतं, आम्हाला जाणवतं. आमचे आईवडील लहानपणी मेली म्हणून शिक्षण नव्हतं आम्हाला, आणि शाळेत घातलं नाही बाप मेलं. तीन दिवस शाळेत बसलो, घरातनं नटवून पाठवायची, आणि बाहेर आलो का आम्ही कुठं तर पोरातनी गोट्या खेळ, कुया उडक, लोंपाट भर, सुरपाट्या खेळत, ह्याच्यातच शिक्षण आमचं इकडं झालं. लिहायला येईना आणि वाचायना, शब्दाची ओळख कशी आहे ही कळना तवा कळालं. शिकलो असतो तर हुकलो नसतो, शिकलो पाहिजे होतं. म्हणून मी अडाणी गोळा म्हणून एक कथानक लिहिलं होतं. ती जाणवतं शिक्षण खरंच माणसाने शिकलं पाहिजे. त्या अक्षराची ओळख म्हणजे जगाचा अनुभव आहे त्याला. बाबासाहेबांनी सांगितलं, माणूस शिकला का माणूस म्हणून तरतो, जगतो, माघारी येतो. अण्णाभाऊला शिक्षण नव्हतं, दीड दिवस शाळेत होते, पण अण्णाभाऊनी समर्थपणाने शिकल्यावरच का शिकतो, न शिकता बी मी संघर्ष करतो, त्यांनी शिक्षणावरच संघर्ष केला.
दीड दिवस शाळेत गेलं, मास्तरानं मारलं म्हणून त्यांनी माघारी शाळेला रामराम केला. ती गेलेच नाही, ती पर घरी राहून शिकले. आणि जगात साहित्य आहे अण्णाभाऊंचं. अण्णाभाऊंचं साहित्य जगात आहे म्हणून माझं एक काव्य आहे त्याच्यावर. मी समजा महाराष्ट्रातल्या मातंग समाजाच्या जयंतीला गेलो, सांगतो, भारतातला पहिला मातंग समाजातला व्यक्ती विमानाने जाणारा लोकशाहीर साहित्यिक अण्णाभाऊ साठे होता. रशियाचा प्रवासात विमानानंच गेलता अण्णाभाऊ. अण्णाभाऊ काही एस टीनं गाडीनं गेला नव्हता, विमानानेच गेलता का नाही. चितोडकी राणी नावाचं विमान होतं अण्णाभाऊला. आणि मोठे मोठे सन्मानित कलावंत नरगेश, दिलीप कुमारासारखे असे मोठे कलावंत त्यांना भेटलेले होते आणि घालवायला सन्मानाने निघाले होते. दिसल तीच लिहिलं. अण्णाभाऊच्या साहित्यात जिवंतपणा आहे. अण्णाभाऊचं साहित्य वाचताना माणसाच्या अंगावर शेरे येतात, रक्त सळसळतं, पहिला असलं होतं का म्हणतंय. अण्णाभाऊने कुठल्या जाती जमाती एकट्या विषयावर लिहिलेला नाही, सर्व माणसावर अण्णाभाऊंचं कथानक आहे, अण्णाभाऊंची लेखणी आहे. सामर्थ्यपणाने अण्णाभाऊंनी माणसं जिवंत साहित्याच्या रूपाने ठेवली.
मी वाचलंय का साहित्य त्यांचं, वाचलंय का काय?
आवडी मला, मी आता पुस्तक, मी शाहीर झालो म्हणजे त्यांच्या साहित्यावरच झालो. मी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला इंदिरा गांधी निधन झालं तेव्हा मी पोवाडा पहिला लिहिला इंदिरा गांधीचा. आकाशाचा तारा तुटला, अंधार पडला देशाला, पंतप्रधान इंदिरा गांधी निघून गेल्या स्वर्गाला, सूर्य मावळला. सूर्य मावळल्यावरच अंधार पडतो या शब्दाची जाणीव होती मला. मी आधी खरं आहे का बघायचो, मग लिहून पुस्तकात ठेवायचो. मी अठरा पोवाडे लिहिले, पौराणिक लिहिले, धार्मिक लिहिले, महागाईवर लिहिले, तुमच्या या राजकीय पुढाऱ्यावर लिहिले. बारामती मोठी मोर पंथांची वस्ती, तिथेच गोरगरीब श्रीमंत राहती एकमेती, रत्न जन्मले छान सिंहाची खाण, शरद पवारांना जगात मिळतो मान. की या व्यक्तीजवळ कला आहे, माणसाला काहीतरी सांगण्यासारखं, मनोरंजन करण्यासारखं समा.
आणि नाही, सर्वसामान्य अं, लोकांमध्ये तुम्ही परत कार्यक्रमाला करायला जात असेल ना, त्यावेळेस लोकांचा रिस्पॉन्स कसा, लोक तुम्हाला काय म्हणायचे बोलायचे?
हो, लोक पहिली स्टेजवर येऊन सत्कार करायचे.
हौसनं गळ्यात हार घालून त्यांना वाटायचं फोटो काढायची, काय बी आता होतंय सारखं. अहो एखाद्या हॉटेलवर गाडी थांबली तर पळत येते आणि आमची शिल्पी काढते.
नाही नाही, त्या काळात फोटो मोबाईल नव्हता ना, त्यावेळेस कसे काय करायचे लोक?
त्या काळात तवा नव्हतं फोटो, फक्त हारतूर घालायची गावात गेल्यावर, शाल दी हार घाल, सत्कार करायचे, वा भाद्रा शब्बास, असा कलाकार असावा, अमकं चांगलं केलं, लयच हसलो. हे असल्या प्रतिसाद मिळत चालल्या.